आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणीत युवकाची गळफासाने आत्महत्या. निपाणी शहरातील दत्त गल्ली येथे राहत्या घरी युवकाने गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी रात्री आठच्या सुमारास उघडकीस आली. प्रथमेश किरण मठपती, वय वर्ष सत्तावीस, राहणार दत्त गल्ली, निपाणी असं आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत निपाणी शहर पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी की, सदर मृत युवक प्रथमेश यांनी राहत्या घरी गळफासाने आत्महत्या केल्याची घरच्यांच्या व शेजारच्यांच्या लक्षात आलं. या घटनेची माहिती निपाणी शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली असून त्यानुसार निपाणी शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी व त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी भेट देऊन रीतसर पंचनामा केला. मानसिक त्रासाला कंटाळून या युवकाने आत्महत्या केल्याचं उघडकीस आलं आहे. नंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. मृत प्रथमेश यांच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे. या घटनेसंदर्भात वडील किरण आप्पय्या मठपती यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.